तर मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणी Ujjwal Nikam यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ट्विट करून ही माहिती दिली आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात Ujjwal Nikam यांची विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. तर याबाबत त्यांनी ट्विट केलेलं आहे.
माझ्या नियुक्तीकरता मत्स्याजोगचे ग्रामस्थ यांनी गेल्या काही दिवसापासून सतत मागणी करत होते. त्याचप्रमाणे त्यांनी काल देखील अन्नत्यागाचा उपोषण सुरू केलेलं आहे. हे ऐकून मी खूप व्यथित झालो होतो आणि म्हणून मी काल माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भात कळवलं की सदरचा खटला चालवण्यासाठी मी तयार आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी तसे आदेश पारित केल्याचे आज मला कळलेले आहे. अर्थात मी याकरता माननीय मुख्यमंत्र्यांचा आभारी आहे.
सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आता ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. पहिल्यांदा त्यांचं मनापासून आभार, कारण या Santosh Deshmukh खून प्रकरणामध्ये पहिल्या दिवसापासून प्रत्येक गोष्टीत पॉझिटिव्ह राहण्याचं काम हे राज्याचे मुख्यमंत्री यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि Ujjwal Nikam साहेब यांची जी नियुक्ती केलेली आहे ती माझ्या पत्रावरती केली आणि Ujjwal Nikam साहेबांचं सुद्धा कन्सेंट दिल्याबद्दल त्यांचा आभार. यामुळं या केसमधले जे आरोपी आहेत हे आता फासावर जाण्यासाठी.
काहीतरी निर्णय सरकारने घेतला याचा अर्थातच मी स्वागत करीन, पण जो सातवा आरोपी आहे, जो खुनी आहे, तो गायब आहे. एक माणूस राज्यात गेले 72 दिवस आपल्याला सापडत नाहीये, ह्याच्यावर माझा विश्वासच नाहीये. आणि मी अनेक वेळा SP असतील किंवा पोलीस यंत्रणा असेल, माननीय मुख्यमंत्री असतील, यांना अनेक जणांना मी कॉन्टॅक्टही केलेलं आहे की तुम्ही सांगा की आम्ही केंद्र सरकारला विचारूया का. बजरंग आप्पा सोनावणे बीडचे खासदार यांनी अमितभाई शाहची ही दोनदा भेट घेतलेली आहे की आम्हालाही सहकार्य करायची आमची पूर्ण तयारी आहे. आम्हाला ह्याच्यात कुठलंही राजकारण आणायचं नाही. बीडमधल्या दोन्ही कुटुंब आणि परभणीचं कुटुंब या तीन कुटुंबाला न्याय हा मिळालाच पाहिजे.